काय ती विहीर कशी झाली बघा ना. हा.
विहीर तुमची ती?
हा, हाय का राहिलं का काही?
ही जमीन तुमची का?
हा, दुखणं आलंय मला, दुखणं.
आता आपण एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहोत आणि ही शेती तुम्ही बघू शकताय, अगदी तळहाताच्या फोडासारखी जपलेली शेती आणि हे पीक सुद्धा लेकरासारखं जपलेलं. किती काबाड कष्ट करून हे सगळं उभं केलं होतं आणि आज हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला आहे या आसमानी संकटाने. नदीचं पाणी शेतामध्ये लोटलं आणि सगळी शेती वाहून गेली. तुम्ही कुठल्या धारवंट्याच्या?
हा.
किती शेती आहे तुमची?
शेती आमची ही का इथं 1.5 एकर आहे.
हां हां
ही विहीर शेतात खाणली आणि
कधी खाणलेली शेती विहीर?
आता खाणली होती ना उन्हाळ्यात.
अच्छा, उन्हाळ्यात खाणली होती.
हा.
किती खर्च झाला त्याला?
खर्च तिला 13 लाख गेलेत, 13 लाख.
आहे का व्यवस्थित आहे विहीर आता?
कशाची? अजिबात काही नाही तिला. तुम्ही चला ना विहिरीकडे.
पूर्ण बुजून गेली?
तिथवर तर चला, असं टिकून जाऊ पांदे.
पडून गेली पूर्ण?
पडली सगळी. ते बांधून काढलेलं होतं का ते खाली पडले.
सगळं पडलं?
सगळं पडले ना, असं रान फाटत गेलं.
म्हणजे 13 लाख रुपये पूर्ण मातीत गेले.
मग मग काय करावं ना, असं कष्ट करतो लेकरं माझ्या. मी एवढी म्हातारी झाले, रोज मजुरीला आहे, रोज.
अरे अरे.
जमीन लई मोठी नाही, दोन पोरं एक पोरगी, लग्न केले, पुन्हा नात लग्नाला आली, जमलंय आता.
अरे अरे.
हं?
मुलीचं लग्न जवळ आलं, नातीचं.
होय, काय करा?
वाईट वाटतंय.
वाईट नाही, मला कालच्या धरून मी काल इरबळ झोपून होते, पण सकाळी म्हणलं मला जाऊनच येऊ द्या मला.
हम्म, हम्म. जाऊ द्या मावशी, खचू नका, धीर धरा, होईल सगळं व्यवस्थित.
ते
हे बघा, आता निसर्गाचं संकट आहे, काय करता येणार नाही. धीर धरा थोडंसं.
नाही बाई, एवढं कवा मला खोलगा आलाय तर मला लयच कस तरी होतंय.
नका काळजी नका करू, होईल काहीतरी होईल, व्यवस्थित होत असतं, काही नाही, काळजी नका करू, रडू नका. हे दुःख आहे शेतकऱ्याचं खरं तर.
आणि काय जपत होत माणसं असे, कुणी नोकरीला आहे का कुणी कशाला, नुसतं कष्ट करू करू मरायला लागलो आम्ही.
आहे.
रोज मजुरी करावं लागती.
बरोबर आहे, पोटासाठी रोज मजुरी करायची.
हं? जमीन लय मोठी नाही, उलशी जमीन, त्यातच करायचं, त्यात लेकरं शिकायचे, त्यातच पीक पाणी काढायचं उलतिली. आणि काय करावं?
हम्म, हम्म, हम्म. वाईट परिस्थिती झाली सगळी.
हं?
लेकरांचं शिक्षण डोळ्यासमोर आहे, कुटुंब चाललं पाहिजे, सगळ्या गोष्टी आहेत आणि अशात हे संकट आलंय. आता सरकारने मदत करणं अपेक्षित आहे. या मावशीचे अश्रू सरकारला दिसणार आहेत का? या इथल्या व्यवस्थेला दिसणार आहेत का? बघू शकताय, शेतकरी आपण म्हणतो बळीराजा आहे आणि या बळीराजाच्या जीवावर संपूर्ण जग आहे. हे खरं जरी असलं तरी बळीराजाचे हे अश्रू सगळ्यांना दिसले पाहिजेत, कारण किती मेहनत करून कष्ट करून हे सगळं उभा केलेलं असतं आणि एका रात्रीच्या पावसाने हे सगळं वाटोळं झालं आणि सगळं संसार उघड्यावर पडला आहे. आज त्यांची नात आहे, तिचं लग्न आहे, लेकरांचे शिक्षण आहेत, मुलांचा संसार आहे. या आईने गेल्या कित्येक वर्षापासून मेहनत केलेली, कष्ट केलेलं, 13 लाखाची विहीर खोदली आणि ती आज जमीन उद्ध्वस्त झाली, पूर्ण बुजून गेली, पाण्याने वाहून गेली आहे आणि शेतातलं हातात आलेलं पीकसुद्धा वाहून गेलं आहे. हे सरकारपर्यंत हा व्हिडिओ सगळ्यांनी पोहोचवा, सगळ्यांनी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करा. सरकारला या माता माऊल्यांचे दुःख दिसणार आहेत का नाहीत, आता तरी सरकारला जाग येईल का नाही हा मात्र प्रश्नच आहे.